Pune property. आणि तुमच्या जे बसलेले आहे ते आपले पटेल साहेब आहे, सत्तार साहेब. सत्तार साहेब, तुम्हाला माहित नाही की मी तुमच्या समोर कॅमेरा केलेला आहे. साहेब, काय सिच्युएशन आहे आणि कशासाठी आज पुन्हा आमच्या ऑफिसमध्ये तुम्ही आलेले आहे?
कासिमभाई, आज मी ह्याच्यासाठी आलेलो आहे की माझे एक मित्र लातूरून आलेले आहेत, म्हणजे पंधरा वर्षापासून हे पुण्यामध्ये स्थायिक राहिलेले आहेत. त्यांनी आज जागा घेण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी आपला व्हिडिओ बघितला किंवा माझ्या फोनच्या माध्यमातून आपल्या ऑफिसला आलेले आहेत आणि त्यांचे मिसेस पण सोबत आलेले आहेत, ते थोडं फोनवर बोलत आहेत. तर ते दोघं पण आज त्यांची इच्छा झालेली आहे की आपलं जी काही चार जागी प्रोजेक्ट चालू आहेत ते प्रोजेक्ट बघण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांना मी समजावून सांगितलेलं आहे की आमच्यापाशी जागा जो व्यक्ती घेतो त्याला घर करण्यासाठी आम्ही जागा देतो आणि कागदपत्राची माहिती त्यांना मी डिटेल दिलेली आहे. तर त्याच्याबद्दल जो पण जे काही माहिती आहे तर शाहिदभाई त्याची माहिती पूर्ण देतील आम्हाला.
बिलकुल, शाहिद भाई पण बसलेले. शाहिद भाई, काय चालू आहे तुमचा?
नमस्कार आणि जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
नमस्कार. कुठं? जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
खरंच जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
हा
अ, खूप दिवसांनी तुमच्यापर्यंत
नाही, आम्ही तर होतो साहेब इथं, तुम्हीच खूप दिवसा दिवसांनी, कारण की तुम्ही गेले होते बाहेर, बरोबर ना?
ते बरोबर आहे की बाहेर आता ते थोडं पर्सनल.
मी लोकांना बोललो, लोक विचारत होते मला आणि मी मी त्यांच्याबरोबर भरपूर चर्चा केली.
हा,
माझे व्हिडिओ रोजचे यायचे, पण आमचे शाहिद भाऊ बेपत्ता असायचे. तर शाहिद भाऊ, काय विशेष, काय आज काय विशेष आपण चालणार आहे?
विशेष अ, काही नाही.
थोडंसं सस्पेन्स ठेवून आपण हे करू, कारण की आपल्याला परत लाईव्ह पण करायचंय आणि लाईव्हमध्ये भरपूर आपण सत्तार साहेब असणारच आहे. तुम्हाला तर माहिती, सत्तार साहेब बोलायला लय जबरदस्त आहे आणि चांगले जे माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचतच राहणार आहे. मी तर बोलतच असतो, बरोबर ना? आणि साहेब, हे जे साहेब आलेले ते का गप बसलेले साहेब? काय विचार काय करतात साहेब? टेन्शन घेऊ नका, बोला बिंदास.
काय नाही, जागा बघण्यासाठी आलोय मी इथे.
बिलकुल.
हां, मी काय नाही तर ते हां हां
की त्यांचं तुमच्या तुमच्या सर आपण माहिती भेटली मला
हा, नाही नाही, जागा बघण्यासाठी आलेले.
हां
बिलकुल. सत्तार भाई, दोन मिनिटं थांबा, त्यांना बोलू द्या. साहेब, तुम्ही जागा बघण्यासाठी आलेले, तुमच्या मनामध्ये कसं आलं की का जागा बघावी, कशासाठी,
हां.
आणि कशी माहिती भेटली?
कशी माहिती भेटली?
सत्तर बाईकडनं दोन वर्षापासून आमची ओळख झाली.
बिलकुल
हां, मग त्यानुसार ते म्हटले बघायला ये, आपण जागा बघू, मग तू निर्णय घे म्हटलं फायनलला, शेवटी तुला दाखवतो जागा. मग ठीक आहे, दोन वर्षापासून कॉन्टॅक्ट असल्यामुळं मी जागा बघतोय पुण्यामध्ये. तर बघा ब निघालो आहे आता मी थोड्या वेळात.
बिलकुल बिलकुल. आणि सत्तर भाईनी तर नाही नाही सत्तर सत्तर भाई मला बोलू द्या, तुम्ही पण लयच बोलतात, मला एकदम पाठीमागं ठेवून चालतात, असं नाही हो.
कासिमभाई बोला बोला बोला.
सत्तर भाई, तुम्ही आम्हाला बघितलं होतं ऑनलाईन आणि आमच्याबद्दल खूप रिसर्च केलं आणि रिसर्च करून तुम्ही काय आव ना बघितलं ताव ना बघितलं, डायरेक्टली किती गुंठे बुक केली?
बिलकुल. मी सुरुवातीला तुमचा पहिला व्हिडिओ बघितला होता एम फोर मधला.
हा,
एम फोर मधला बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे आपले व्यक्ती आहेत आणि जवळपास आणि असं नाही की तुम्ही ही माझ्या समाजाचे आहेत किंवा माझे पाहुणे आहेत अशा हिशोबाने मी कधी आला नाही तुमच्याकडे, कारण तुम्ही कोण आहेत हे मला तुमच्या जवळ आल्यानंतर समजलं.
नाही, पैसा पैसा बिलकुल. आणि साहेब पैसा पैशामध्ये कोण समाज बिमाज बघत नाही.
बिलकुल.
पैसा कोण कोणत्या समाजाला बघतो का? आम्हाला तिथं जायचं, इथं यायचं.
पैसा पैसा हा कसं कमवायला फार उशीर लागतो, गमवायला काही वेळ लागत नाही.
हा,
असेच आमच्या या मित्रांनी दोन लाख रुपये एका व्यक्तीला दिले होते, दोन लाख, आणि दोन वर्ष झाले, जवळपास दोन वर्ष झाले ते
हो हो,
दोन वर्ष होत आले.
पैसे. मी तो फ्लॅट बघितला जाऊन आणि तो सगळं डिटेल ह्यांना सांगितल्यानंतर तो ह्याने कॅन्सल केला प्रोजेक्ट. आणि तो दोन लाख घेण्यासाठी दीड लाख रुपये भेटलेले, पन्नास हजार परत आणखीन भेटायचे आहेत. हा गरीब माणूस आहे, दोन दोन रुपये कमवणारा माणूस आहे, ऑटो घेऊन भाड्यानं चालवतो, तर दोन लेकरं खायचे, त्या हिशोबाने जागा घेतली, पण तो जाग्यामध्ये थोडा पैसे भरला आणि तो रिटर्न घेण्यात आले, तो पैशामध्ये लॉस झाला.
ओके
याच्यासाठी ते आता मी ज्यावेळेस तुमच्याकडे आलो त्यावेळेस तुमची सगळी ऑफिस बघितलं. कोणी कोणी ऑफिस भाड्याने घेऊन बसतात, त्याच्यामुळं काही लोकांचं बघावं लागतं, त्यासाठी बघायला मी आलो. तुमचं घर पण आहे, तीन मजली बिल्डिंग आहे आणि स्वतःचं ऑफिस आहे. आणि त्या हिशोबाने मी तुमच्या सोबत आलो, पॉईंट बघितला, आठ दिवस तर तुमच्या सोबत फिरलो म्या.
सर, बिलकुल
त्यानंतर तुमच्या जवळ जवळजवळ माझे दहा ते अकरा गुंठे बुक झाले.
बरोबर. आणि सत्तार साहेब, मी लोकांना बोलत असतो, मी वयाच्या बाराव्या वर्षापासून या लाईनीमध्ये आहे. मी काय नवीन लल्लू पंजू नाहीये. पस्तीस वर्ष झालं ह्या कामामध्ये आहे आणि याच कामाच्या ह्यानी मी हे करत राहतो. मंडळी, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की बघा, बघायला गेलं सगळे लोक रिअल इस्टेट या दहा वर्षामध्ये सगळे लोक रिअल इस्टेट रिअल इस्टेटच करू राहिलेले. पण तुम्ही हे विचार करा की हे लोक कसे काय या रिअल इस्टेटमध्ये आले, ते विचार करण्यासारखं आहे. मंडळी, माझ्यासमोर कोरेगाव पार्क, कल्याणीनगर, विमाननगर हे सगळं बसलेले. शाळेत भाव पण लहान होते, त्यांच्या समोर सगळं झालेलं, बरोबर ना? आणि ऍग्रिकल्चर जागेवरच झालेले,
शंभर टक्के. जेव्हा खरेदीमध्ये वीस पंचवीस हजार पन्नास हजार रुपये गुंठा जागा होती, त्या टायमाला टी व्ही पण आला होता बाजारामध्ये नवीन, पंचवीस हजारामध्ये कलर टी व्ही. तर आम्ही विचार केला जागा का हे इथं जंगलामध्ये कोण येणार, या जंगलामध्ये कधी बांधणार आपण, कधी राहणार, त्याच्यापेक्षा आपला टी व्ही घेऊ. टी व्ही घेतला पंचवीस हजाराचा, ते पडला तीस हजाराला हप्त्याने.
बरोबर ना?
ते तीस हजाराचा आता झालाय भंगार ना, त्याचे पाचशे रुपये बी कोण देते.
बिलकुल भंगार झालं. आणि आणि साहेब थोडं थांबा.
आणि ते पंचवीस हजाराची जागा झाली पन्नास लाख.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, सत्तर व्हायला आपण विचारू पुण्याचे आणि त्यांचे संबंध किती वर्षाचे जुने, पुणे पुण्याला यायचं
माझे जवळजवळ पुण्यामध्ये मी बरेच वर्ष राहिलेला व्यक्ती आहे आणि माझं बिझनेसच प्लॉटिंगचा आहे. मी लातूरचा आहे प्रॉपर, माझं ऑफिस आहे लातूरमध्ये. तर तुमच्याकडे आल्यानंतर ह्या दोन वर्षामध्ये एवढी माहिती भेटली मला की अगोदर एवढ
नाही, पण नाही, मी मी तुम्हाला प्रश्न काय विचारला साहेब, तुम्ही लेट लांब जातात. मी म्हंटल की पुणे आणि तुमचे तालुक्यात म्हणजे क- क- किती वर्षापासून अपडाऊन तुमचा पुण्यामध्ये आहे?
जवळपास आता दीड ते दोन वर्ष झाले, दोन वर्ष झाले.
दीड ते दोन वर्ष झाले. अं, म्हणजे अं, तुम्हाला द- दीड ते दोन वर्ष झाले पुण्यामध्ये अपडाऊन चालू आहे.
आणि विशेष तुम्ही जी मला जे चार पाच गुंठे जागा दिली त्याच्याबद्दल मी तुमचं कधी पण असे उपकार विसरणार नाही, कारण मी पैसे देऊन घेतली.
बिलकुल.
विषय उपकाराचा कुठं असतो, पण ते देणारा तर व्यक्ती तसा लागतो समोरून.
बिलकुल, बिलकुल.
आजकाल फसवेगिरी भरपूर चाललेली आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडून डॉक्युमेंटली आम्हाला क्लिअर भेटलेले आहेत. आणि जे माझे नातेवाईक आहेत, माझे डॉक्टर आहेत लातूरचे, तुमच्याकडून जे प्लॉट घेतलेले आहेत ते डॉक्टर आज यायला तयार आहेत. त्यांनी म्हणतात आता कुठंतरी कमर्शियल एक पॉईंट मला घ्यायचा आहे आणि त्याच व्यक्तीकडून घ्यायचे आहे, कारण तुमची जी माहिती दिली तुमच्याकडूनच घ्यायची आहे असं त्यांचं इच्छा झालेली आहे.
बिलकुल.
आणि सकाळीच मला कॉल आला त्यांचा, ते तुम्हाला मी कॉल तुम्हाला डायरेक्टली जोडणार होता तुमच्याशी बोलण्यासाठी, पण ती जरा मोबाईल मधली माहिती साहेब मला येत नाही.
बिलकुल. ओके. नाही नाही साहेब, माझा एक प्रश्न होता, अजूनपर्यंत तो प्रश्न तिथंच आहे की तुम्ही पुण्याला वीस वर्षापूर्वी आले होते का?
बिलकुल बिलकुल. मी मी एकोणीसशे एकोणनव्वद पासून पुण्यामध्ये राहतो.
दहा वर्षापूर्वी आले होते का? खलास. हा, मला एकोणीसशे एकोणनव्वदचं सांगा की पुण्या पुण्यामध्ये कल्याणी नगर किंवा कोरेगाव पार्क.
अहो कल्याणी नगर वडगाव शिरी तर नव्हती, जंगल होतं त्यावेळेस, तिथं जंगल होते किती.
हा बघा. हा.
तर वडगाव शिरीमध्ये पंधरा हजाराला गुंठा होता.
बिलकुल.
माझ्या स्वतः माझ्या पाठीच्या भावाने वाघोलीमध्ये एक गुंठा जागा घेतली होती. शिंदे शिंदे जो म्हणजे आपलं साई सत्यम पार्क, साई सत्यम पार्क वाघोलीचे शिंदे वस्ती आहे, तर तिथं एक गुंठा जागा तीन हजारला घेतली होती.
वडगाव शिंदे, साई सत्यम पार्क. ओ ओके.
किती?
तीन हजाराला.
तीन हजाराला. तीन हजार फेडायला एक वर्ष लागलं होतं त्याला. एक भंगारचा धंदा करत होता सायकलीवर. तर तिथं आज साठ लाख रुपयाला एक गुंठ्याची किंमत आहे, साठ लाख. पण जागा शिल्लक नाही, किंमत आहे सांगायची, पण तिथं जागा शिल्लक नाही.
बिलकुल. मला हे सांगा, अजून अजून एक सांगा की साहेब,
तर त्याच रूटला आपण जागा घेतली आणि तुम्ही मला दिली,
बिलकुल. आणि साहेब मला हे सांगा की जागेचे भाव उतरू शकतात का?
कधी उतरणार नाही, उतरू शकतात, उतरू शकतात.
सोन्याचे भाव, सोन्याचे भाव उतरू शकतो, सोन्याचा डोंगर भेटू शकतो.
सोनं ही फसवेगिरी सोनं आहे.
हा.
सोनं खरं सोनं प्रॉपर्टी आहे.
बिलकुल बिलकुल.
सोनं जे आहे ना, जो लिहून हिंडतो त्याच्या जीवनाला धोका असतो, मरणा त्याला मरणाचा भी नसते का, ते मरणार कधी सोन्याच्या किमतीमध्ये. पण जो प्रॉपर्टी घेतो ना तो कधी पण कधी पण सोनं आहे ते. आज तुम्ही सोन्याला किंमत देऊ नका, प्रॉपर्टीला किंमत द्या.
पण आज आज प्रॉपर्टी घेणं हे साधी गोष्ट राहिलेली नाहीये.
नाही आहे बिलकुल
पंधरा लाख वीस लाख रुपये कॅश कॅशमध्ये करणे आणि ते प्रॉपर्टी घेऊन घर बनवणे पुण्यामध्ये हे अशक्य गोष्ट झालेली आहे आपल्यासारख्या. जसे आता आमचे साहेब जे आलेले आहेत, जे रिक्षा चालवतात, थोडे थोडे पैसे जमा करून ते जागा घ्यायचा प्रयत्न करतात. आता आज तुमच्या माध्यमातून त्यांना माहिती भेटली आपली, ते आज आपल्या ऑफिसला आलेले आहेत आणि शंभर टक्के त्यांना जसं सत्तर भाईंना जागा आवडली. आता दोघं मित्र आहेत, आता आजूबाजूला मित्र मित्र राहणारच. शेवटी एका मित्राचं चांगलं झालं तर दुसरा चांगला मित्र दुसऱ्या मित्राचं चांगलंच करतो, त्याच्याविषयी चांगली भावना असते.
बिलकुल. बिलकुल.
त्यामुळं इथं बाकी दुसरा कुठलाही विषय नाही आहे. हा जागा घेण्याचा विषय आहे, घर बनवण्याचा विषय आहे, भविष्याचा विषय आहे आणि हा विषय खूप गंभीर आहे, कारण की आज नाही केलं उद्या आपल्याला रांजणगावच्या पुढे जावं लागणार आहे.
बिलकुल.
बिलकुल. रांजणगावच्या पुढे जावं लागेल आणि तिथं पण तुम्हाला जागा जाणे येण्यासाठी किती अंतर लागेल, त्याच्यापेक्षा पन्नास टक्क्यामध्ये जागा आहे तुम्हाला, पन्नास टक्क्यामध्ये. आज तुम्हाला पेमेंट किती आहे?
पन्नास टक्के मध्ये
समजा सहा लाखाची जागा आहे, सहा लाख तीस हजाराची, तर तुम्हाला भरायचे किती? तीन लाख तीस हजार. तीन राहिलेले तुम्ही हप्त्यानं भरा. दोन वर्षे तुम्हाला साईड आहे आणि जवळ आहे, याच्यानंतर पुढे जावं लागेल.
बरोबर, झिरो टक्के व्याज.
चला मंडळी, वे नि- निघूया.
निघूया आपण.
पण त्या पहिला मी सांगतो तुम्हाला, हे जे टायटल वापरले किंवा बोर्ड दाखवले त्याच्या पाठीमागं नका पळा. त्या रेटमध्ये नाही भेटणार. जो गेलेला काळ जो आहे तो पुन्हा नाही येणार आहे.
नाही येणार आहे.
हे हे विश्वास ठेवा. आपल्याकडे जे प्लॉट उपलब्ध आहे तर पाच लाख पन्नास हजार कासारी फाटा, एक तीन किलो तीन किलोमीटर आतमध्ये दोघां.
चार लाख तीस हजार कासारी फाटा, तीन किलोमीटर.
आणि प्लस तीस हजार रुपये डॉक्युमेंटसाठी लागणार आहे.
हे शंभर टक्के.
पाच लाख पन्नास हजार सांगू नका.
बिलकुल बिलकुल
पाठीमागले व्हिडिओ बघून मला फोन यायला लागला, ते वाढणारच आहे, इथून पण पुढे वाढणार आहे.
नाही, आपण त्या पूर्ण जी प्लॉटची किंमत सांगतो वाढणारच आहे, पण ते खरेदी खर्च जो आहे तो जागा घेणाऱ्याला करावा लागतो.
बिलकुल. तुम्ही दहा लाखाची घ्या, पाच लाखाची घ्या, पन्नास हजाराची घ्या, पण तुम्हाला डॉक्युमेंटचा खर्च तीस हजार कंपल्सरी आहे.
त्यामुळं तीस हजार रुपये करायचाच आहे गुंठ्याला.
बिलकुल.
तर आपण करूया, प्रयत्न करा,
मंडळी,
आता आपण निघूया, आपण सगळेजण मिळून आणि नाईन एट सेवन फाईव्ह सगळे
निघूया. लाईव्ह
<laughs> बिलकुल बिलकुल.
प्रोजेक्ट बघण्यासाठी आपण सगळे निघूया.
मला वाटलं की सत्तर भाई मोबाईल नंबर सांगतात का काय. अहो मंडळी, हा,
नाही नाही, आमचा नकोय नंबर, आमचा डोक्याला ताप नको, आम्ही शाळेत नगर देऊन टाकले सगळं.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं, हे प्लॉट बघा आजचे जे आहे, अ, जे गाव दिसणार आहे तुम्हाला किंवा तुम्हाला डेव्हलपमेंट दिसणार नाही, तर तुम्ही विचार करा हे कोणाची मेहरबानी आहे. त्या साईडचं डेव्हलपमेंट नाही, त्या साईडचा विकास नाही, ते विचार करा तुम्ही. केव्हा तो विकास झाला असता, तो डेव्हलपमेंट झाला असता.
हे काही करू नका, फक्त आपल्या भविष्याचा विचार करा, आपल्या मुलांचा विचार करा की त्यांना एक गुंठा जागा राहण्यासाठी त्यांना आपल्याला घर बनवून द्यायचं आहे.
हा, भविष्याचा विचार करा. <laughs> बिलकुल बिलकुल
आज हप्त्यावर भेटतंय, उद्या भेटणार नाही, कॅशमध्ये मागणार.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आज सत्तार भाई आपल्या.
आणि पाच लाख ऐंशी हजारला जी जागा भेटणार आहे कॅश मध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तीस हजार रुपये डिस्काउंट भेटणार आहे. हे
शंभर टक्के
बिलकुल
पण तुम्हाला माहिती देण्याचं राहिलं होतं, ते माहिती तुम्हाला दिली.
शंभर टक्के.
बिलकुल. मंडळी चला जाऊ आपण आणि लाईव्ह असणार आहे आपला. बघू आपण किती वेळेस लाईव्ह करू शकतो, कि, किती बोलू शकता सत्तार भाई, किती बघू शकतात.
आणि तुम्ही किती बघू शकता आणि किती माहिती घेऊ शकता आणि कधी येऊ शकता हे पण आम्ही बघणार आहे.
हा बिलकुल. नंबर दिलेले शाहिद भाऊचा दुसरा नंबर दिलेला आहे, ते nine zero two eight seven five zero त्या नंबरवरती कॉल करू नका कृपया, मेसेज करा ति-, तिकडून व्हॉट्सअपला. ओके, मी कासिम शेख, जे बघतात ते पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज तिथं बसलेले, तो ऑफिसच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा आहे. नुसतं बघू नका, या लवकर. ओके, धन्यवाद, thank you.
Washroom.